सर कालच निर्णय आयिल्लो असा लोकसभेचो इलेक्शनाचो आणि साऊथ गोवा वचत की पहिली म्हणटाले की चाळीस हजार मतांनी जुकून येता भाजपचा जो उमेदवार असा आणि म्हणटाले तुम्ही सुद्दां म्हणटाले की सांग्या तुमी, तुमी सात आठ हजार तरी मतांच्या मतां तितले किती झाले असे की जितली मतां विचार करताले आले भारतीय जनता पार्टी कमी खंय कमी पडले तुम्ही दक्षिण गोय़ा भीत खऱ्यांनीच आमक की ज्या रितीन आमचे संघटनकारी असा ज्या रितीन कार्यकर्ते झोमात काम करताले बरे निष्ठेन काम करताले आमचा मतदारसंघ निवडून येऊपी पण हे जे रिवर्स पॉलरायझेशन झालं तुम्ही पहिले अस सगळ्या संघांनी जे निवडणूक जाता त्या दिसा पसून मतदारसंघाच्या फिफ्टी पर्सेंट पोलींग बुथांचे काँग्रेसिची यंत्रणा नाशिल्ली पोलींग एजंट पावले ना अशा परिस्थितीन भीत वाहनं नाशिल्ली मतदारां हाडपास नाशिल्ले आणि एक चमत्कार असे म्हणप जाता जे आजपर्यंत लोक म्हणतात की भारतीय जनता पार्टी कॉम्युनल पार्टी आज खरेन आमक पोपक मेळात की जेव्हा धार्मिक संस्था किंवा धार्मिक जाग्या वेल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या विषय अपप्रचार जाता आणि हे जे पॉलरायझेशन करपाक जे कारणीभूत असतात तो धार्मिक संस्था असतात आणि आज आम्ही पळतात की जरी कार्यकर्ते नसले धर्म धर्मसंस्थेतल्यानं जो प्रचार जालो तातुतल्यान व संघ गेलो कारणां वेगवेगळी असतली वेग बी आम्ही ऐन वेळार एक नॉन पॉलिटिकल कॅन्डिडेट जका पक्षाकडे संबंध नशिल्ले नॉन कॅडर कॅन्डिडेट आयो ते आम्हाला कन्व्हिन्सिंगही मग कठीण गेले पण शेवटी आम्ही वही मार्ग कोपअप केसरी गजाल आसा जी आम्ही पळतात की आर जी फॅक्टर जो गोवंसाचो जाणी आमची म्हणजे सांग्यार पहिले जर जाय जे आमचे मायनॉरिटी बूथ आशिल्ले डॉमिनेटेड बूथ आशिल्ले तातुतल्यान दोन तीन मतां पडटात आणि आमचे जे आतापर्यंत आमक मताधिक्य म्हणजे हिंदू मतदारसंघ बूथ आशिल्ले हिंदू बूथ आशिल्ले तांचे वयल्यान आम्ही पळतात की तीस चाळीस पन्नास वचपाक लागले सो हो एक रिवर्स आरजी फॅक्टर झालेलं असा अशी अनेक कारणं आसात जाका लागून या निवडणुकीन भितर आमकां जाय तें यश ना सो प्रमुख एक कारण आसा तें धार्मिक संस्थेचो जो पॉलरायज करपा खातीर वाटो दुसरी आसा असा आमचो नवो नॉन पॉलिटिकल आणि नॉन कॅडर आणि तिसरी गजाल असा की आमचे आरजी आणि आमची वोट्स जी खाली त्याच्या खातीर असा आणि गजाली असा तुम्ही पळताले की काय प्रमाणात आमकां जो ओवरऑल असा अभ्यास करपासारखा ट्रेंड असा जर पळला जर जायत ऑल इंडिया ट्रेंडाचा फटको आमकां बसला असा की खं चुको झाल्या त्यो आमक परत एक फावटी ताचे संशोधन करचे पडटले तुम्ही खूप वाटेन बोलले तुम्ही कुकोड्या बोलले तुम्ही हेर जगांनी बोलले थं कसं तुमचे रिस्पॉन्स ना कुंकळी मतदार आम्ही हा तेच म्हणतात की कुंकळी मतदारसंघ पसून असलो का हा काणकोण भोवला कुंकळी भोवला वास्को भोवला भोवला केप्या भीत लायल्या ह्या सगळ्या हातूतल्यान जे किंवा ब्लीड मिळपनात निश्चित यश आयल्ले असा खूप मोठा म्हणजे ह्याच्याक पेक्षा वाईट परिस्थिती जाता दिसतं वॉट शहर चढला बाकीच्या आमचं तसं गेल्या भारतीय जनता पार्टीचं वॉट शहर चढला पण जे चौथे फॅक्टर म्हणजे युनिफाईड म्हणजे ऑपोजिशन झाले ताचे खातीर स्प्लिट तांच्यो झाली ना आम आदमी पार्टी काढपाचे आशिल्ले ते त्यांचे गेले ना किंवा बाकीचे जे पक्ष असतात ते सगळे सॉलिडली एक बरोबर गोवा फॉरवर्डान वेगळी भूमिका घेतली ना आम आदमी पार्टीन वेगळी भूमिका घेतली ना सो ताचे खातीर जी स्प्लीट जावपाची टी एम सी आसतली किंवा बाकीचे स्प्लीट जी आशिल्ली बारीक बारीक ती झाली ना आणि ती कॉन्सॉलिडेटेड वोट्स आयली सो पॉलराज्ड कॉन्सॉलिडेटेड आणि आर जे फॅक्टर आम्ही प्रत्येक वेळ पळयतात की सालसेचो फॅक्टर की बी जे पी प्रत्येक वेळ आता पर्रिकरा वता मिशन सालसेत करपाक होता व मिशन सालसेता भितर तुम्ही फाटल्याच फाट कुडचडेचे चा, आमदार जाऊन निलेश काब्राल ताजे मंत्रीपद काढून आले सिकेरा दिले मागीर आय डी सी हाजे कडेन असा किती फायदा जाता गेल्यार तर जायना सो मिशन सालसेत ह्या फुडें कितलो विचार भारतीय जनता पार्टी आम्ही जे प्रूव करपाक होतात की आम्ही नॉन कॉम्युनल आणि सगळ्यांना एक साथ बरोबर घेऊन वतात आमकां सगळे धर्म सारखे ह्या हेतून आम्ही सबका साथ सबका विकास सबका प्रयास सबका विश्वास व संपादन वतात आणि तातून भितर म्हाका दिसते की खंय तरी फसता काय काही कॉम्युनल आमी पहिलात की आमचे भितर जे मायनॉरिटी आमदार असतात ते सेटिसफाईड असतात पण लोक बिलीव करतात आमकां की ते जाता म्हणून एक सायडीन जर तुम्ही पहिले जर जाय टोटल पॉलरायजेशन जाता आणि म्हणतात मात की बी जे पी कॉम्युनल म्हणून सो सारसे मिशन जावं हेच ताजेच भाग की आमक प्रूव्ह करचे की आम्ही नॉन कॉम्युनल आम्ही सगळ्यां बरोबर घेऊन वतात आणि आमची विचारधारा ती असा पण ताजी तातून भीत आमची फसगत जाता काय डिफेक्टर दिसत खूप जण फायदे झाला दिसतं की बाय अँड लार्ज लोकांक ते आवडले ना पीपल आर नॉट हॅपी दी डीफेक्शन ह्या निवडणुकीच्या निकाला आमकां कळटा की डिफेक्शन असा पण नी त्यांचे मतदारसंघ आमी पहिले जाल्यार तांचे बरोबर डिफेक्ट झाले बरोबर मतदार आले आणि त्यांना धडो शिकोव एक प्रण केला हजे वेल्यानं कळटा सो तुम्ही सांग्यार पहिले जर दर जाय जाल्यार खुबशे लोक म्हणटा की सांग्यार आमकां सांग्यार जे कॅलक्युलेशन आसा थर्टी टू वर्सीस सिक्स्टी एट पर्सेंट थर्टी टू पर्सेंट मॅनॉरिटी आसा आनी तरी आसतना आमी सादारण ते स त्या लिडाक लागीं पावले भारतीय जनता पार्टीक आमी सादारण स हजार लिडाचे आयले कळ्ळें न्ही केप्या भीतर म्हाका दिसता की आमचा सहभाग ना जर जाल्यार अजून खूप मोठ्या प्र, प्रमाणात काँग्रेस लीड घेता आशिल्ली अशा अनेक मतदारसंघ असले कुंकळे असले अजून पुढे लीड आशिल्ली हो सो खातीर म्हाका दिसता की भारतीय जनता म्हजेर जी जबाबदारी दिली म्हजे मतदार सोडून बाकीच्या मतदारसंघात भितर पसून ती आम्ही सक्सेसफुली केल्ली असा रिजल्ट्स त्या प्रमाणे म्हणजे सेटिसफाईड ना लिटल डिजापॉइंटेड असे रिजल्ट आसात पण हा पूर्ण समाधाननी असं की माझ्या सांगे मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी माझी स्वतःची पंचायत मला एक हजार सातशे म्हणजे आम्ही बावीसशे मतदारसंघ मतदान झाले आणि तातुतल्यान लीडच मेळा ती सतराशे लीड मेळा म्हणजे जे ज्या जाग्याचे आम आमचं सगळ्या पंचायती लीड असतात आमच्या उगे पंचायत लीड असा भाटी पंचायत लीड असा वाडे पंचायत लीड असा नेत्रावळी पंचायत लीड रिवोणा पंचायत लीड असा कावरेपिल्ला पिल्ला पंचायत लीड मलकर्णे पंचायत लीड असा सातातल साती पंचायती लीड असा म्हणजे फक्त एक नगरपालिका असा त्या नगरपालिके भीत आम्हा चारशी मतांत तुमची मायनॉरिटी आसा जातून भितर मायनॉरिटी वोटर्स चड आसात तातूंत भितर चारशी मतांची हे आसा सो ओवरऑल साधारण So, हजार मताधिक्य म्हणजे जे लीड असा ती आम्ही भारतीय जनता पार्टीक दिल्ली असा जरी ती आम्ही साडेपाच हजार म्हणले तरी असताना आमची जी, जी वोट्स बाकीचे बॅलट असतात ती धरली जर जाल्यार जर आमी एक बरी लीड भितर आमच्या हातून दिल्ली असा